कळंब इथल्या मनीषा कारभारी बिडवे या महिलेच्या हत्येप्रकरणी दोन आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. महिलेच्या हत्येचा तपास करताना जी माहिती समोर आली आहे ती पाहून तुमचं डोकं गरगरल्याशिवाय राहणार नाही. नेमकं काय घडलं बघूयात या संदर्भातला हा रिपोर्ट. कळंब महिला हत्या प्रकरणात धक्कादायक माहिती उघड. आरोपी 2 दिवस मृतदेहासोबत खोलीत राहिला. मृतदेहाच्या शेजारी बसूनच आरोपीनं जेवण केलं. Dharashiv जिल्ह्यातील कळंब इथल्या द्वारका नगरीमध्ये मनीषा कारभारी बिडवे या महिलेच्या हत्येचं गूढ उकलण्यात पोलिसांना यश आलंय. गेल्या 22 मार्चला मनीषाची क्रूरपणे हत्या करण्यात आली. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी रामेश्वर उर्फ राण्या माधव भोसले आणि त्याचा मित्र उस्मान सय्यद अशा दोघांना अटक केली आहे. पण या हत्या प्रकरणात समोर आलेली माहिती केवळ धक्कादायक नाही तर चक्रावून टाकणारी आहे. आरोपी रामेश्वर उर्फ राण्या भोसले हा मनीषा बिडवेकडे ड्रायव्हर म्हणून काम करत होता. रामेश्वरचा नग्न फोटो आणि व्हिडिओ दाखवून मनीषा त्याचा छळ करत होती. गेल्या 22 मार्चला मनीषानं त्याला 100 उठाबशा काढण्याची शिक्षा केली. अनैतिक संबंध आणि या शारीरिक मानसिक त्रासाला कंटाळून रामेश्वरनं डोक्यात वार करून तिची हत्या केली. हत्या केल्यानंतर आरोपी रामेश्वर महिलेच्या मृतदेहासोबत त्याच खोलीत 2 दिवस झोपला. मृतदेहाच्या शेजारी बसूनच त्यानं जेवणही खाल्लं. 3 दिवसांनंतर मृतदेहाचा वास येऊ लागल्यामुळे महिलेची गाडी घेऊन तो बाहेर पडला. रामेश्वर भोसलेने आपल्या केजमधील मित्राला खोलीत आणलं आणि महिलेचा मृतदेह दाखवला.
सदर घटना ही पैशाची मागणी अनैतिक संबंधवरून घडलेला आहे आणि रागात आरोपीने ती महिलेची मर्डर केलेली आहे. गुन्हा दाखल आहेत आणि तपास पोलीस निरीक्षक करत आहेत आणि दोन्ही आरोपीला ताब्यात घेतले आहेत. आरोपींनी कबुली दिली आहे घटना केल्याबद्दल.
मस्साजोगचे सरपंच santoshdeshmukh यांच्या हत्येशी या महिलेचा संबंध असल्याची चर्चा आहे. santoshdeshmukh यांचे या महिलेशी अनैतिक संबंध होते असं दाखवण्याचा प्रयत्न होता असंही सांगितलं जात आहे. ही महिला अशाच प्रकारे वेगवेगळ्या नावांनी पुरुषांना जाळ्यात ओढायची आणि त्यांच्या व्हिडिओ क्लिप काढून ब्लॅकमेल करायची अशी माहिती सुद्धा तपासात समोर आली आहे. आधीच santoshdeshmukh हत्या प्रकरणात दररोज नवनवे खुलासे होत असताना आता मनीषा बिडवेच्या खुनामुळे गूढ आणखीनच वाढलंय. हे सगळंच धक्कादायक आणि अंगावर काटा आणणार आहे. रहीम शेख, Pudhari News, Dharashiv.